आणि अशा तऱ्हेने सुरुवात झाली आहे मिरवणुकीला. तुम्ही ते बघू शकता किती जोश आहे आणि छान असा हा बँजो. आणि मुलांना आता शेवट आलेला आहे तरीसुद्धा मुलांना एकदम म्हणजे अजूनही त्यांच्यातला जोश जो आहे तो कमी नाही झाला. आणि त्याच्या पाठीमागे बघू शकता मुलीसुद्धा आहेत आणि महिलासुद्धा. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आशुताई इथे रांगोळी काढते, इथे विसर्जनाची मिरवणुकीची तयारी चालू आहे.
गाडी का इथं लावली? होय का गाडी का इथं लावली?
पोरांनी पैसे नाही माझं.
का?
350 रुपये कवर मधलं.
का?
तिथे गाणे लावायला फोन घेतला त्यांना.
बरं झालं.
आता ते भेटत नसते.
<laughs> आवरा, अजून दारातली रांगोळी व्हायची आहे. 2:30 वाजलेत. लबाड <laughs> पिलो भाऊ <laughs> हसते बघ कशी. आबा बा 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 बा, जाते मी, जाते मी, जाते. Bye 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 bye. <laughs> झोपली का ग मागाशी? जाते मी, मी जाते. Bye bye. जाते जाते जाते, बा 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 बा, जाऊ. चला, आमची तयारी झाली आहे. आशू बघा किती छान तयार झालेली आहे आणि <laughs> कशी दिसते बघा.
आईला लय पांढरी दिसते का?
नाही ग, ते आता ह्याच्यामध्ये तसं वाटतं.
फिक्सर मार्की.
जा मारते ते आहे त्या ह्याच्यामध्ये.
मला नाही येत ते, तुम्ही क्लास केला, मी नाही केला.
तर आता चला, थोड्याच वेळात महाआरतीला सुरुवात होईल आणि मग आपला जो नवसाचा मानाचा राजा आहे नवशक्तीचा तो म्हणजे विसर्जनासाठी प्रस्थान करेल आणि मग कार्यक्रमाला पुढे सुरुवात होईल. तर त्यासाठी आता निघतो आहोत सगळ्याच आम्ही. तर चला निघूयात मंडळाकडे. आणि अशा पद्धतीने मिरवणुकीला सुरुवात झाली. छान असं फटाक्यांची आतिषबाजी बाजी आणि इथे मुलांनीसुद्धा खूप धमाल केलेली आहे. आणि बँजो होतं, बँजो असल्यामुळे भारी वाटत होतं. मला तर असं वाटलं की म्हणजे मी मुंबईलाच आहे, कारण मुंबईला सेम असंच असतं. आणि खूप वर्षानंतर म्हणजे जवळजवळ आता लग्नाला 23-24 वर्ष झाली, पण एवढ्या वर्षानंतर आज पहिल्यांदा मला असं वाटलं की म्हणजे मुंबईलाच आहोत असं, म्हणजे भारी वाटलं एकदम. आणि खूप छान असं नाही का, डीजेचा आवाजापेक्षा हा आवाज असा भारी वाटतो आणि एकदम असा वेगळा ताल भरतो. पण लाईव्ह चालू असल्यामुळे मला तर काही.
स्नोवी बघू, स्नोवी कशी रंगली बघू. अरे वा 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 वा, <laughs> पूर्णच तिला गुलाबीच करून टाकली पांढऱ्याची. राणा, तुला नाही लावलं? राणा तो नसेल घरात. चल.
स्नोवीला तर पूर्ण अहोंनी गुलालात रंगवून टाकलेली आणि तिचा जो व्हाईट कलर आहे ना तो पूर्ण गुलाबी झालेला आहे <laughs> आणि भारी दिसते. आपल्या दारात आलेली आहे आता मिरवणूक. तर चला बघूयात आणि आपणही आनंद घेऊयात. तर तुम्ही म्हणजे हा व्हिडिओ मी थोडा थोडाच घेतलेला आहे. जर तुम्हाला लाईव्ह पूर्ण पाहायचा असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवर जो माझा लाईव्ह व्हिडिओ पडलेला आहे तर तो तुम्ही नक्कीच पाहू शकता आणि त्याच्यामध्ये पूर्ण आहे स्टार्ट टू एंडपर्यंत. कारण जी महाआरती आहे ती महाआरती शिवाय गणपती बाप्पांचं म्हणजे जिथे बसवलेले तिथून ट्रॉलीमधला प्रस्थान आणि तो जो एक जल्लोष आणि एक उत्साह, शिवाय ढोल लेझीम आणि गरबा म्हणजे गरबा नृत्य वगैरे भरपूर काही झालेलं आहे. आणि ते बघू शकता मुलं कशी छान नाचत आहेत आणि मुलांच्या पाठीमागे मुली आणि महिला देखील आहेत आणि सगळ्यांनी एन्जॉय केलेला आहे. हा व्हिडिओ खरं तर मी पूर्ण जे गावातून मिरवणूक आली आहे आणि त्यानंतर पुन्हा रिटर्न निघाले त्यावेळेसचा हा व्हिडिओ आहे. <laughs> आणि इथे बघा सगळ्याच कशा रंगल्यात. आशू, आपली स्वरा, अनु सगळेच पूर्ण रंगलेले होते आणि नाचून नाचून अक्षरशः दमलेले होते. तर या महिला ज्या चालत दिसत आहेत ना तर त्यासुद्धा म्हणजे <laughs> नाचून दमलेल्या आहेत. आणि आता आपण आलो आहोत बाहेरच्या चौकात आणि आता आपला गणपती बाप्पा आपल्याला इथून निरोप देईल. आणि इथून तुम्ही बघू शकता म्हणजे जवळजवळ 11:30 11:45 झालेत तरीसुद्धा म्हणजे सगळी लोकं आहेत. आणि गणपती जोपर्यंत गावातून बाहेर पडत नाही तोपर्यंत कोणीही घरी जात नाही. आणि महाप्रसादाचं सुद्धा म्हणजे इथे नियोजन असतं, तर ते सुद्धा आहे. भात आमटी केलेली असते. मग भात आमटी म्हणजे हा महाप्रसादच थोडक्यात, तो घेतल्याशिवाय कोणीही आपापल्या घरी जात नाही. तर इथे आपले बाप्पा <laughs> सज्ज आहेत आपल्या गावी जाण्यासाठी आणि इथूनच आपण आता सगळे आपल्या बाप्पाला निरोप देतो आणि मग बाप्पा पुढे निघतात. आणि सोनेश्वर येथेच विसर्जनासाठी जावं लागतं, जे की आधी तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलाच आहे. जे आपले घरगुती गणपती होते तर ते सुद्धा तिथेच विसर्जन केलेले आहेत. आणि तिथेच आपल्या मंडळाच्या बाप्पांनासुद्धा म्हणजे नवशक्तीच्या मानाच्या राजाला सुद्धा तिथेच निरोप द्यायचा आहे.
अंगत पंगत. स्वरा आणि अनु, तुम्ही लगेच बसून घ्या हा काय. हो. अनु ये ये, मी बसवते. चला, घेवड्याची आमटी आणि भात, मस्तपैकी जेवण आहे. अनु, जेवायचं का? या मंडळी जेवण करायला.